असा फोटो घ्या असं हे होतो.
या ठिकाणी मित्रांनो, आता या दावणीला आपण भेट देणार आहोत.
Taufiq Khureshi, Taufiq Isa Qureshi.
नाव काय तुमचं? हा, तुमचा फोन नंबर सांगा.
79 72 30 08 03.
हां हां. तर तुमच्यापाशी कोणत्या कोणत्या जातीच्या म्हशी भेटतात?
आपल्याकडं गिरजापर भेटते, मुर्रा भेटते, बन्नी मुर्रा भेटते, पार्टी म्हैस असते तपासून 5 महिन्याची, 6 महिन्याची लागड म्हशी भेटते.
हां हां हां. लागण म्हशी सगळे भेटतात ना? 5-5 महिन्याचे
पुन्हा गाडीचा माल असते आपल्यापाशी, गुजरातची गाडी उतरते,
हां हां.
हरियाणा येते, कजबूतची आपल्याकडे म्हैस येते, ह्या टाईपची म्हैस येते.
तर
ह्याला 25 लिटर दूध काढलेलं आहे ह्या मालकानं.
मित्रांनो, 25 25 लिटर दूध काढलेलं आहे. तर म्हैस पाहू शकता, गिरजापूरमध्ये येते.
हा, गिरजापर आहे.
क्वालिटी पाहू शकता म्हशीची मित्रांनो. समोर घ्या दादा. क्वालिटी पाहू शकता, अडल्ट पाहू शकता, मला कासोटा पाहू शकता. एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला म्हशी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही संपर्क साधावा. हिची काय सांगितली किंमत?
1 लाख 2,51,000 रुपये.
2,51,000ची म्हैस आहे मित्रांनो.
बैठकीमध्ये कमी जास्त होईल त्याचं.
बैठकीमध्ये कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता म्हशीची मित्रांनो. 25 लिटर दूध काढणार, 25 लिटर दूध काढलेलं आहे म्हशीनं, पाहू शकता.
25 लिटर दूध काढलं.
किती वितान आहे?
आता हे तिसऱ्या ना
हे तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे.
गाडीची भावनगरची म्हैस आहे.
भावनगरची म्हैस आहे.
हा, बोला बोला.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे.
दुसऱ्या म्हशी दाखवतो.
एक मिनिट, फोटो काढतो आहे.
एक हजार.
हे मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो. हे पाहू शकता, क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. क्वालिटी पाहू शकता.
याला 13 लिटर दूध चालू आहे.
13 लिटर दूध चालू आहे. तर काय सांगायची किंमत?
याची 1.40 सांगायची, 1.25 ला द्यायची.
हां, तर किंमत कमी कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्ती होईल समजा.
हिची काय सांगली? गावरान आहे नाही?
ही गावरान म्हैस आहे, शिंगाळू.
हां, 8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
ह्याला 8 लिटर दूध आहे. हा, येऊन ह्याला 4 दिवस झाले.
क्वालिटी एक नंबर आहे. हां,
ह्याला दूध आहे आता 8 लिटर.
8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
हा, ह्याचे सांगायचे 85 आणि द्यायचे 75ला.
हां हा मित्रांनो, किंमत कमी कमी जास्त होईल.
हा, ही वगार आहे.
हां, हिची काय सांगली किंमत?
ह्याला 10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध चालू आहे. गावरान आहे नाही?
हा, ही आपल्या ह्याला म्हणते वराडी, वराडी म्हणते, वराडीमध्ये आहे.
वराडीमध्ये आहे काय? हां
येऊन ह्याला 8 दिवस झाले.
हां.
ह्याला आता 9 लिटर दूध चालू आहे. 1,05,000 सांगायचे, 90च्या आसपास काही द्यायची.
1,05,000 किंमत सांगायला आणि 90च्या जवळपास द्यायची मित्रांनो.
हा, ही मुरा आहे, हे पंचकल्याणी म्हणते त्याला.
क्वालिटी पाहू शकता. गावरान आहे का मुरा आहे? मुरा. हिचं काय दूध चालू आहे ना? हां,
ही नाशिकची म्हैस आहे आलेली आपल्या.
नाशिकची म्हैस आहे.
हा, ह्याला आता 6 लिटर दूध चालू आहे.
हां हां.
येऊन 3 दिवस झाले. सांगायचे 72, द्यायची 60ला.
हिची काय सांगली?
हे शिंगाळू जातीची आहे, पंढरपुरी.
पंढरपुरी आहे मित्रांनो म्हैस, पाहू शकता.
हे पंढरपुरी आहे. हे गाभण म्हैस आहे.
कासोटा पाहू शकता. हां
याला 8 दिवस टाइम आहे.
हां
1,10,000 सांगायचे, 90ला द्यायची.
हां. ही मुरा आहे ना?
ही मुरा आहे.
अडल्ट पाहू शकता मित्रांनो, कसोटा पाहू शकता, एक नंबर कसोटा आहे.
हे मुर्रा आहे.
हा.
हरियाणा मुर्रामध्ये झाला.
हा.
हे 1,10,000 सांगायचे, 90,000 द्यायची.
हा, गाभण आहे ना?
हा, गाभण आहे.
हिची काय सांगितली किंमत?
हे वराडी, हे वराडी.
हा,
ह्याचे 90 सांगायचे, 85 द्यायचे.
90 सांगायची आणि 85ला द्यायची मित्रांनो.
85 द्यायचे.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर एकदा तुमचा फोन नंबर सांगा तुमचा.
हे लाईव्ह सौदा चालू आहे.
हा हा हा.
79 72 30 08 03.
तर मित्रांनो तुम्हाला दूध दूध
आणि हे माल घ्यायला आपल्याला पळीमध्ये आमचं गोटा आहे.
हा
पळीमध्ये तुम्ही संपर्क करू शकता या नंबरवर.
हा
ह्या नंबरला संपर्क करून तुम्हाला कधी बी आपल्याकडे गाडी उतरते, मग फोन करायचं.
हा.
तुम्हाला पार्टी म्हैस 5 महिन्याची, 6 महिने ते बी भेटन आणि दुधाची म्हैस सुद्धा आपल्याकडे भेटन, खात्रीची भेटन,
तर मित्रांनो पाहू शकता खात्रीच्या म्हशी भेटतात.
पुरी गॅरंटी असेल आपली तुमची.
तर मित्रांनो कोणाला 10-5 म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला योग्य दरामध्ये भेटेल. तर तुम्ही संपर्क साधावा मित्रांनो.
हा,
पळी योजनामध्ये कोटा आहे सरांचा, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. तर पाहू शकता या दावणीचा लाईव्ह सुद्धा तुम्ही पाहू शकता आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर.
लाईव्ह सौदा चालू आहे.
या म्हशी जागा.
हे एक चालू आहे आणि ह्याचं एक चालू आहे.
हा, अलीकडच्या हिचा आहे ना मित्रांनो, हिचा चालू आहे.
हा, हे दोन्ही चालू
आता ही कोणा चालू आहे?
म्हणलं 2,40,000 मागा.
द्या हो द्या, मागितलं.
आहे. म्हणा म्हणा, या इकडे. बोला
बोला.
तर लाईव्ह सौदा पाहू शकता या दावणीचा, Taufiq Khureshi यांच्या दावणीचा लाईव्ह सौदा पाहू शकता तुम्ही आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर.
एक ऐंशी हा.
2.40
Akash Suryawanshi.
1.90 घ्या.
2.30 ला न्या, जाऊ द्या.
जाऊ द्या, बराबरीला द्या, 2 लाखाला दोन या.
कमी व्हायला तो.
नाही कमी हो.
कोणते कोणते म्हैस आहे? 2 लाखाला हे एक म्हैस आहे आणि एक म्हैस आहे.
हे मित्रांनो क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, ही एक म्हैस आहे या म्हशीचा आणि या म्हशीचा चालू सौदा चालू आहे मित्रांनो. 2 लाख रुपये. किती म्हणाले किंमत तुम्ही?
10-10 लिटरची गॅरंटी द्यायची.
2 लाखाला मागायले,
10-10 लिटरची दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो.
हा, दोन्हीची
2,30,000 म्हणला.
तुम्ही किती म्हणले आता सांगा.
2,20,000.
अंगाची सडाची पुरी गॅरंटी भेटेल त्याची.
हा हा, आणि तुम्ही किती म्हणाले?
2 लाखाला द्या म्हणलं
2
2 लाखा मित्रांनो,
बरोबर.
लाखाला मागायले, 2,20,000 म्हणलं मी.
2020 मित्रांनो सौदा थोडा जवळ आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बोला.
पण 2 11 न्या. हे दोन्ही.
काय हो सेठ, पैसे नगदी द्यायचे तर पैसे काय
बरं, जाऊ द्या जाऊ द्या. हो, एक काम करा, जाऊ द्या. 2,01,000 रुपयाला दिले, जाऊ द्या. ए
तर झालेला आहे मित्रांनो सौदा
2,01,000 रुपयाला दिले दोन म्हशी.
2,01,000ला म्हशी सौदा झालेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.
नगदी नगदी पैसे
पैसे मित्रांनो व्यवहार नगदी आहे, तर पाहू शकता तुम्ही.
करा.
Taufiq Khureshi यांच्या दावणीला तुम्ही भेट द्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात. योग्य दरामध्ये तुम्हाला म्हशी उपलब्ध करून देता मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, म्हशी एक नंबर आहे.